नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर आज आपण बनवणार आहोत भगर डोसा, जो की एकादशीनिमित्त खूप सोपा आहे बनवायला. तर त्यासाठी मी 2 चमचे शाबू घेतलेला आहे, तो हलकासा गरम केला आहे. हलकासाच गरम करायचा, बदामी थोडा झाला की, आणि गार करायला ठेवायचा. आणि त्यासाठी मी 1 कप भगर घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची. कधी कधी त्याच्यात छोटीशी रेती असते, त्यामुळं रोळून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची आहे. आणि आपण जो भाजलेला शाबू होता तो पण त्याच्यात टाकायचा. 2-3 हिरव्या मिरच्या, चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे दही घ्यायचे, म्हणजे डोसा छान आंबूस असा लागतो. आणि ज्या कपाने आपण भगर घेतली होती त्या कपाने 1.5 कप पाणी घ्यायचे, 1.5 ते 1.75 कप पाणी घ्यायचे. आता हे सर्व मिश्रण आपण एकदम बारीक एकजीव करून घेऊयात. ते तुम्ही बघू शकता एकदम छान झालेलं आहे. थोडंसं मला थिक वाटतंय, पण डोसा करताना बघूयात. आता ते थोडंसं रेस्ट करायला ठेवूयात. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊयात, जी मी बटाटे उकडून घेतलीत. आपण या बटाट्याच्या भाजीला जिरी, लसूण, कोथिंबीर असं काहीच घालणार नाही आहेत. फक्त मी सकाळी मिरची आणि मीठ बारीक करून ठेवलेलं आहे, तेच घालायचे. आणि उपवासाचा असल्यामुळं तुम्ही शक्यतो तूपच घातलं तरी चालेल भाजीलासुद्धा. इथे मी 1 चमचा तूप घेतलेला आहे आणि मीठ आणि मिरची बारीक करून घेतलेली ती टाकली आहे. आता मस्तपैकी बटाट्याची भाजी झाली आहे. याला आपण दुसरं काहीच घालायचं नाही, कारण ही उपवासासाठी एकादशीसाठी केलेली भाजी आहे. तर भाजी झालेली आहे आणि मी एक डोसा करून घेतलेला आहे, तो शूट झाला नाही टाकलेला, पण तुम्ही बघू शकता एकदम छान असा जाळीदार डोसा झालेला आहे.
एकदम कुरकुरीत असा डोसा झालेला आहे. आपण परत अजून एक करून घेऊयात. बॅटर मला थोडंसं घट्ट वाटत होतं, त्यामुळं थोडंसं मी 2 ते 3 चमचे पाणी घातलं त्यानंतर. आणि ते तुम्ही बघू शकताय किती छान असा डोसा झालेला आहे, बदामी जाळीदार एकदम. अशाच प्रकारे आपण बाकीचे पण डोसे करून घ्यायचेत. ते तुम्ही बघू शकताय किती छान डोसा झालेला आहे. तुम्ही माझ्या नवनवीन रेसिपी बघत जावा, करून खात जावा, सबस्क्राईब करत जावा, शेअर करत जावा, कॉमेंटमध्ये मला सांगत जावा, म्हणजे मला पण दुसरी रेसिपी करायचं मोटिवेशन मिळतं. बघा तसाच केलेला आहे हा पण डोसा आपला एकदम छान. आणि मी जसं तुम्हाला प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणात केलं तर तुमचा डोसा तुटणार नाही किंवा असा मऊसर होणार नाही, छान असा कुरकुरीत होतो डोसा. आणि ही रेसिपी म्हणजे खास आपण आज एकादशीसाठीच केलेली आहे, जी तुम्ही कधी पण मधल्या वेळेत उपवासासाठी करू शकताय किंवा हेल्दी नाश्ता म्हणून सुद्धा तुम्ही करू शकताय. तर बघा अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करत जावा आणि हो करून खात जावा. बघू शकताय तुम्ही किती छान डोसा झालेला आहे. तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करत जावा. तोपर्यंत thank you.